नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घाणेगाव तांडा येथे शिवार गावाजवळ बिबट्याने केले गाय वासरू ठार. जिल्हा प्रतिनिधी सुनील चव्हाण, औरंगाबाद. सोयगाव तालुक्यातील घाणेगाव तांडा शिवार गावाजवळ बिबट्याने गाय आणि वासरूचा फडशा पाडला. गावातील नागरिक भयभीत झाले आहेत. या घटनेने शेतकरी तसेच गावातील महिला वर्ग शेतात जाताना भयभीत झाले असून या बिबट्याचा वन विभागाने लवकरच या बाबीकडे दुर्लक्ष न करता काळजीपूर्वक लक्ष देऊन बंदोबस्त करून जेरबंद करण्यात यावे, याकरिता वन विभागाच्या देखरेखीखाली पिंजरे बसवण्यात यावे अशी मागणी घाणेगाव तांडा येथील नागरिक करत असून पुन्हा असा प्रकार घडू नाही यासाठी वन विभाग अजिंठा सावळदबारा वनपाल कर्मचारी यांनी दक्षता घ्यावी. हा बिबट्या दिवसाआड या परिसरात शेतकरी यांना आढळून येत असून गावातील नागरिक शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची हानी होऊ नये म्हणून लवकरात लवकर धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात यावे. घाणेगाव तांडा शिवार गावाजवळ गाय वासरू ठार पंचनामा करताना वन विभागाचे कर्मचारी प्रतिक्रिया लवकरात लवकर बिबट्या जेरबंद करण्यात येईल. अधिकारी वनपाल तलाक वनरक्षक खर्डे मॅडम, सपकाळ जीवन, दांडगे विजय, देवकर भवन राठोड, वनमजूर मुकेश गुप्ता, युसुफ पठाण व लवकरात लवकर गाय वासरू मालक शिवसिंग शंकर चव्हाण, घाणेगाव तांडा शिवार गट नंबर 73 यांना वन विभागामार्फत भरपाई देण्यात यावी अशी प्रतिक्रिया घाणेगाव तांडा येथील उपसरपंच हिरा तेजमल जाधव, उपस्थित गावातील पोलीस पाटील किशोर चव्हाण व गावातील नागरिक यांनी केली आहे.
शेतकरी कोणी
बोलतो न्यूज.